शहापूर तालुक्यातील सापगाव येथील उद्योजक तथा माजी उपसरपंच विलास गगे यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह भाजप पक्षात केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते केला जाहीर प्रवेश. सापगाव येथे विसावा हॉटेल येथे पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. भाजप नेते केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते विलासशेठ गगे, भातसई येथे रमेश जाधव, दीपक जाधव, साने येथील शिवाजी पाटील, सापगाव येथील भरत गगे, काशीनाथ गगे, हिरामण गगे, जगदीश गगे, मयूर म्हात्रे, अनंता गगे, गणेश अंदाडे, अशोक जाधव, खुडगर येथील हरिश्चंद्र गगे, रास येथील रामा वाघ, बाळाराम मुकणे, अजय बगळे, किरण वाघ, उमेश बगळे यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमासाठी भाजप तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, भाजप नेते अशोक इर्णक, ज्येष्ठ नेते जैतुदादा भोईर, उद्योजक शिवाजी शेठ अधिकारी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व सापगाव येथील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
विलासजी गगे यांनी भाजपमध्ये आपल्या हस्ते प्रवेश केलेला आहे अनेक कार्यकर्त्यांसोबत, काय सांगाल?
विलास गगे यांचं सगळ्यात आधी मी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. गेल्या अनेक अनेक वर्ष, म्हणजे 2-3 वर्ष तरी झाली, मी विलास गगेंना सतत आग्रह करत होतो की भारतीय जनता पक्षात प्रवेश करा, काहीतरी चांगलं काम करता येईल. त्यांची मानसिकता होत नव्हती, परंतु आता त्यांची मानसिकता झाली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. निश्चितपणाने त्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद शहापूरमध्ये वाढलेली आहे आणि त्यांचा जो अनुभव आहे सरपंच पदाचा राजकीय क्षेत्रातला, त्या अनुभवामुळे भारतीय जनता पक्षाची इथली संघटना ही अजून मजबूतीने काम करेल आणि अजून मजबूत होईल, त्यांच्या नेतृत्वामध्ये वृद्धिंगत होईल. अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाच्यासाठी आज एक चांगला दिवस आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी मगाशी भाषणात सांगितल्याप्रमाणे हे चार सहकाऱ्यांनी आज अनेक लोकांच्या सोबत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, म्हणून भारतीय जनता पक्षासाठी आजचा दिवस जो आहे हा तिळगुळ वाटून गोड गोड बोला किंवा गोड व्हा असं न करता ह्यांच्या येण्यामुळेच आमचा दिवस गोड झालेला आहे, हे निश्चितपणाने या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.